नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गोडा मसाला करतोय. आता पावसाळा लवकरच येईल, मग त्यामुळे आपल्याला आता वाळवणीचे पदार्थ किंवा मसाल्याचे पदार्थ हे आपण आता करून ठेवायला पाहिजे, तर आपल्याला ते जूनपासून उपयोगात येतील. तर त्यासाठी बघा, मी पहिल्यांदा आता गोडा मसाल्याची सुरुवात करते, मग तुम्हाला मालवणी मसाला आणि गरम मसाला, तर त्या माझ्या मसाल्याच्या सिरीज मी सुरू करणार आहे. तर त्यासाठी मी हे 17 प्रकारचे जिन्नस घेतले आहेत बघा. तर हे धणे आहेत 200 ग्रॅम. हा गोडा मसाला आपल्याला ती पहिल्यांदा उपयोगात कशासाठी येतो, तर आपण भरली वांगी करतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण उसळी करतो, आणखीन मसाला भरली वांगी मसाला, मसाले भात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या उसळी, ह्याच्यात हे आपल्याला अगत्याने घालावंच लागतं आणि त्याच्यामुळे त्या पदार्थाची टेस्ट आणखीन द्विगुणित होते. तर त्यासाठी मी हा मसाला आता करते. तर त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलं आहे. हे 200 ग्रॅम धणे आहेत, हे 50 ग्रॅम जिरं आहे, हे 50 ग्रॅम तीळ आहेत, नंतर हे सुकं खोबरं 50 ग्रॅम घेतलं आहे. सुक्या खोबऱ्याचा वापर मी ह्यात जास्त करत नाही, थोडाच करते, कारण ते नंतर म्हणजे समजा भाजलं व्यवस्थित गेलं नाही काय गेलं तर मग ते खवट होण्याचा म्हणजे त्याचे चान्सेस असतात, म्हणून मी 50 ग्रॅमच इथे सुकं खोबरं घेतलं आहे. आणखीन बाकीचं हे सगळं साहित्य आहे, हे नागकेशर आहे, नंतर हे लवंग आहे, नंतर हे शहाजिरा आहे, हे चक्रीफूल आहे, हे काळं मिरी आहे, नंतर हे मसाला वेलची आहे, हे दालचिनी आहे आणि दगडफूल, आणि हे आपले खडे आहेत अख्ख्या हिंगाचे, आणि हे 10 ग्रॅम हळकुंड आहेत, खसखस आहेत आणि हे जावेत्री आहे. ही बघा जावेत्री असते ती अशी फिकट म्हणजे फिकट अशी रंगाची असते, ऑरेंज, आणि डार्क असते ना ती मायपत्री असते. तर हे एवढं साहित्य मी जवळजवळ ह्या 17 आणि हे 10 ग्रॅम तमालपत्र, तर जिरं 50 ग्रॅम, तीळ 50 ग्रॅम आणि धणे 200 ग्रॅम, खोबरं 50 ग्रॅम, हे सोडून बाकीचे जेवढे जिन्नस आहेत ना ते सगळे मी 10-10 ग्रॅम घेतले. तर चला तर आपण आता मसाल्याला आपल्या सुरुवात करूया. तर हा मी मंद गॅसवर आपल्याला भाजायचे आणि जास्त भाजायचे नाही आहेत. ह्याचा धण्याचा जो स्वाद आहे तर तो फक्त एनहान्स व्हायला पाहिजे, म्हणजे तो त्याच्यातनं थोडंसं हे स्मेल तो किंवा त्याचं जे तेल आहे ते ऑइल रिलीज झालं की आपण हे ताबडतोब काढायचे आहेत. आणि अगदी मंद गॅस ठेवा बघा, म्हणजे त्याच्यामुळे जास्त ते करपले जाणार नाही किंवा भाजले जाणार नाही आणि त्याचा सुगंध तो कायमचा आपला मसाला संपेपर्यंत टिकून राहील. घेतले आहेत धणे, आणि हे आपण आता ह्याचा छान मंद सुगंध येईपर्यंत हे परतून घ्यायचे. आणि त्याच्यासाठी मी हे पॅन घेतलं आहे, म्हणजे हे पसरट पॅन आहे आणि त्यामुळे आपल्याला हे धणे व्यवस्थित भाजता येतील. झाले, खूप छान सुगंध पसरला ह्या धण्याचा आपल्या घरात. आणि हे जास्त खरपूस नाही भाजायचे, त्याचं फक्त मॉइश्चर जाईपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचे. हे आता मी काढून घेते आणि हे असे थंड करत ठेवायचे. त्याच्यानंतर आपण हे 50 ग्रॅम जिरं आहे हे भाजून घेतोय. जिरं पण पटकन होतं भाजून, ह्याला काही वेळ नाही लागत. पण गॅस तुम्ही मंदच ठेवा आपला, बघा एवढा. त्या शहाजिरं टाकते कारण शहाजिरं पण पटकन भाजलं जातं, तर ह्याच्या गरम ह्याच्यात हे भाजलं जाईल. बघा किती सुंदर सुगंध सुटलाय. तर हे काढून घेऊया. हे धणे जिरे आणि शहाजिरे. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबऱ्यात काय म्हणजे सुकंच भाजायचं आहे, कारण हे ऑलरेडी ह्याच्यात तेल असतं ना खोबऱ्यामध्ये, त्यामुळे हे मंद गॅसवर छान अगदी खोबरं तुम्हाला चांगलं भाजता म्हणजे भाजायला पाहिजे, कारण का माहिती आहे, हे जर कच्चं राहिलं ना तर मग थोड्या दिवसांनी त्याचा खवटपणा त्या मसाल्यात हे होतो आणि मसाला खराब होईल, म्हणून हे चांगलं खरपूस भाजून घ्या मैत्रिणींनो. येईपर्यंत असं खरपूस मस्त भाजून घ्या. ग्रॅम घेतलंय मी, मगाशी तुम्हाला मी सगळं साहित्य 10-10 ग्रॅम सांगितलं ना, पण त्याच्यात हा खसखस 25 ग्रॅम आहे, ते मी तुम्हाला सांगायला विसरले. आता हे आपलं खोबरं मस्तपैकी बघा, ह्याला ब्राऊन कलर आलाय आणि छान भाजलं गेलंय. तर हे आता आपण काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून झालं, आता हे आपण तीळ भाजून घेऊया. हे 50 ग्रॅम तीळ आहे. हे पण मंद गॅसवरच भाजून घ्या. हे सुद्धा छान भाजून झाले, तडतडत आहे. पण मस्त भाजले खरपूस. हे आता आपण खोबऱ्यात काढून घेऊया. आणि आता आपण आपली खसखस भाजून घेऊया.
खसखस पटकन होते भाजून. हा आपला मस्तपैकी छान महाराष्ट्राचा पारंपरिक गोडा मसाला तयार होतोय. वा, खसखसचा पण मस्त सुगंध येतोय. आपण ह्याच्यात थोडंसं तेल ओतूया, 2 चमचे. हे तमालपत्र हे मी तुकडे करून घेतले, हे याच्यात तळून घेऊया. नंतर हे सुद्धा मी जायपत्री, हे खूप नाजूक असतात फुलं बघा, थोडंसं ह्याला मी कुस्करून घेते म्हणजे ती व्यवस्थित भाजली जाते. दगडफूल घेऊया वरतून. थोडंसं आपण चमचाभर तेल ओतलंय. ह्याच्यात आपण मसाला वेलची घालूया. चक्रफूल, नंतर लवंग, काळं मिरी, नागकेशर. आणि ह्याला सगळ्यांना भाजायला सारखाच वेळ लागतो, त्यामुळे आपण हे एकत्र भाजतोय. आणि हे दालचिनी, गेलेत आता आपले हे सगळे खडे मसाले आणि छान स्मेल सुटलाय. हे आपण याच्यात काढून घेऊया. हे पटकन भाजले जातात आणि नाजूक असतात फुलं, म्हणून मी हे शेवटी टाकले मायपत्री. वा, मस्त सुगंध सुटला मग मायपत्रीचा, खूप छान. भाजली आहे बघा छान, स्मेल पण छान येतोय, सुगंध. खडा हिंग, तर हा आधी आपण खलबत्त्यात खडा हिंग तोडून घेऊया. तुकडे केले तर ते व्यवस्थित भाजलं जाईल हळकुंड. हळकुंड आणि खडा हिंग थोडंसं तेल टाकून हे पुन्हा तळून घेते. खूप छान स्मेल येतो हिंगामुळे. आपलं हिंग आणि हळद पण झाली आहे बघा मस्तपैकी तळून. आता ही आपण काढून घेऊया. अशा तऱ्हेने आपले सगळे मसाले बघा, खोबरं, खसखस, तीळ इथे भाजून झालेत आणि इथे सगळे खडे मसाले भाजून झालेत. इथे धणे आणि जिरं आणि शहाजिरं भाजून झाले. तर आता आपण हे मिक्सरमध्ये वाटायला घेऊया. मसाले वाटताना एकदम गार करून घ्या पंख्याखाली. गरम वाटले तर आधीच एकतर मिक्सरचं पण होतं आणि मसाला त्याला तेल रिलीज होत जाणार. आणि मसाले आपल्याला दळताना पण मिक्सरवर थोडे थोडे पल्स मोडवर दळायचे आहेत, म्हणजे ऑन ऑफ ऑन ऑफ असं करून दळायचे आहेत. त्यामुळे त्याच्यात जास्त तेल रिलीज होणार नाही आणि मसाल्याचा स्वाद कायम टिकून राहील आपल्याकडे.
थोडे खडे मसाले थोडे गार व्हायची वाट बघूया. बघा, तळल्यामुळे ह्याचा आणखी स्मेल मस्त द्विगुणित झाला एकदम. तर हे दोन ह्याच्यात अर्धे अर्धे वाटून घेऊया, एका वेळेस नाही वाटले जाणार. हे धणे जिरे आणि शहाजिरे. तर धणे जिरे काय सांगू, सुकं खोबरं, तीळ आणि खसखस. नाही वाटायचं, त्याच्यातनं तेल रिलीज होईल ना. आणि हे आता आपण हा हे खोबरं, खसखस, तीळ ह्याच्यात मिक्स करून घेऊ. मस्त सुगंध सुटलाय हो, काय सांगू, छान येतोय स्मेल. झाले. हे पण आता वाटून घेऊ आपण. आता हा दुसरा लॉट आपण वाटून घेऊ. बघा, अशा रीतीने आपला मसाला, <coughs> गोडा मसाला मस्त भाजून, तळून आणि आता त्याचं ग्राइंड करून पण तयार.
आता हा मसाला आपण पुन्हा मिक्स होण्याकरता परत मिक्सरमधून एकदा काढून घेऊ, म्हणजे तो एकजीव होईल. मसाला सगळे एकत्र केलेत. आता पुन्हा आपण हे मिक्सरमधनं फिरवून घेऊ, म्हणजे सगळे मसाले एकत्र एकजीव होतील. हा, ते मस्त स्मेल लागतं. सुंदर आला आहे आणि इतका घमघमाटाचा इतका सुंदर सुगंध सगळ्या घरात पसरला आहे, अगदी शेजाऱ्यांना पण गेला असेल. आणि इतका सुंदर असा हा गरम मसाला, सॉरी गोडा मसाला माझा तयार आहे. महाराष्ट्राचा पारंपरिक गोडा मसाला तुम्ही सुद्धा बनवून बघा मैत्रिणींनो. माझा हा व्हिडिओ तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्या जास्तीत जास्त हा सबस्क्राईब शेअर करा सगळ्या मित्रमैत्रिणींना तुमच्या आणि फॅमिलीमध्ये. आणि पुन्हा असं आपण परत भेटू. Thanks for watching. ह्यात आणखीन एक तुम्हाला म्हणजे सजेशन द्यायचं राहिलं की ह्याच्यात मी बेडगी मिरच्या किंवा लाल तिखट टाकलेलं नाही आहे, कारण ह्या गोड्या मसाल्यात मला ते नाही आवडत. पण तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही ह्याच्यात 7-8 मिरच्या किंवा 10-12 मिरच्या टाकू शकता तुमच्या चवीप्रमाणे. काही काही जण टाकतात लाल तिखट किंवा मिरच्या त्या भाजून त्याच्याबरोबर मसाल्याबरोबर. आणि ह्याच्यात असेल तर जवळजवळ 20 एक ग्रॅम तुम्हाला सुक्या मिरच्या ह्याच्यात टाकाव्या लागतील, तर तसंही तुम्ही करू शकता. Thank you.